चला, झाले सुरुवात, पाऊस पडतोय मजबूत. इथं आतमध्ये एक ATM आहे SBIचं. चला, झाले सुरुवात, पाऊस पडतोय मजबूत. आज पाऊस लागतोय रे.
अरे भोसडी के. खरबुडाला जा बरं लागतं.
आम्ही चाललोय ताडपत्री घ्यायला घरासाठी. MIDC चालला, पाऊस मजबूत पडतोय. हो, हुंडाईचं शोरूम आहे ना गाडीचं, तिकडे ताडपत्री नाही भेटतात. आतमध्ये जाऊया. लो गाडी. फुल पाऊस. पावसाचे दिवस झाले स्टार्ट, तरी पण मी अजून घरावर ताडपत्री टाकली नाही. आता चाललो ताडपत्री घ्यायला. तिथे बघूया कशी आहे कशी नाही. तर चला. हुंडाईचे शोरूम कुठं आहे? पुढे आहे ना ते, तिकडेच भेटते आतमध्ये वाटतं कुठेतरी. ताडपत्री कुठे भेटते काय माहित नाही. त्रिमूर्ती. आम्हाला विचारायला पाहिजे कुठे भेटते. हुंडाईचं शोरूम कुठलं? तेच पुढे आहे ना? हो, तिकडे पुढे. थंडी लागायला लागली रे. ताडपत्री चांगला त्याचं आहे. चल जाऊया, घेऊया, बघूया कशी आहे. आता फायनली आलो आहे मी ताडपत्री घ्यायला. बघूया कसे देतात आहे. वातावरण बघा मस्त की झालं आहे. पाऊस पाऊस. आता चालू आहे जरा ATMला पैसे काढायला. ताडपत्री बघूया कशी भेटते, महाग भेटते की कमी भेटते, पण आपण काहीतरी कमी करू, काम कमी करायला काहीतरी.
अरे परत वरचा खायला लागतोय.
हा
वरचा खायला लागतोय.
ते नाही, इथं असेल ना, त्या साईडला ATM असेल. खाली पण पेट्रोल पंपाच्या तिथं नाही आहे, ते जवळपास बंद आहे.
रस्ता नाही तसा वरचा खायला लागणार परत.
काय इकडून रस्ता बंद? हड कधी गेला नाही कधी. इथं आतमध्ये एक ATM आहे SBIचं.
थोडा बिकडं काढूया चला. तर आज सध्या थोडा पाऊस थांबला आहे आता, हे बघा. आणि वातावरण बघा मस्त झालं आहे. तर सध्या आता थोडे अकाउंटमधून पैसे काढले आणि आता मी जाणार थोडा वेळ ताडपत्री गेला, कारण का ते ॲक्च्युली गेले जेवायला, त्याच्यामुळे जेव्हा जेवून येतील तेव्हा आपण ताडपत्री घेऊ आणि मग घरी जाऊ. मला जॉबला पण जायचं आहे ॲक्च्युली, कारण का माझी ड्युटी आहे, सेकंड लागली आहे माझी, 4ची ड्युटी आहे. तर बघू जायला भेटते की नाही, नाही भेटते तर मग आज घरावर कागद टाकून बिकून घेऊ आपण मस्तपैकी, कारण का पावसाचं सांगू शकत नाही कधी पाऊस पडेल कधी नाही. तर बघू आता कसं होतं आहे. ते ॲक्च्युली आणलं आहे बाबूला, बाबू मस्त बसला आहे, बाबू वाटतं कंटाळला आहे. बघू कधी लवकर दुकान उघडू दे, ताडपत्री घेऊ, मग तसे डायरेक्ट घरी जाऊ. तर पावसाचं वातावरण एवढं भारी वाट झालं ना खूप, आणि त्याच्यातून मातीचा असा सुगंध भारीच येतो आहे. तर बघू थोडा वेळ जाऊ, निघू आपण तिथून, तर थोडाफार टाइमपास करू इकडे, मग जाऊ. फायनली चाललो आहे परत ताडपत्री गेला, कारण का तिकडे जेवणाचा टाईम झाला असेल. आणि आता बघूया ओपन झाला आहे की नाही, ओपन झाला असेल की नाही बघूया. आणि मग ताडपत्री घेऊ, बघूया कशी आहे, काय प्राईस आहेत, आणि मग त्याच्यानंतर मग डायरेक्ट घेऊन निघू. दोरी पण घ्यायची आपल्याला. गर्दी आहे घ्यायला, गर्दी बघा किती आहे,
आएगा, ज़्यादा लिया तो कम आएगा।
फुल गर्दी आहे.
पाउडर तुम्हारे को वो साइज में आना मांगता है ना, कम नहीं पड़ना मांगता है।
क्वालिटी 12 4 मीटरचा आहे, टोटल प्राईस 50 मीटर आहे, और आपण प्राईस 80. कापडची क्वालिटी चांगली आहे तशी.
ये देखो, इसमें का आएगा 30 रुपये मीटर वाला, तो फिर हम ज़्यादा देता हूँ 50 वाला।
फायनली घेतलंय, कागद घेतलाय, ताडपत्री घेतलाय जरा ब्लॅक कागद घेतला आणि एक आपली मोठी ताडपत्री घेतली आहे. 2000 रुपयाचा फटका लागला आहे मस्तपैकी. पगार आला आला 2000 रुपये फटका. आता जायचं घरी येऊन अजून दोऱ्या घ्यायच्या बाकी आहेत. लायलनची दोरी पाहिजे आपल्याला, तर ती नाही घेतली अजून. लायलनची दोरी घ्यायची आहे, तर बघूया कुठे भेटते. चला, बाबू कंटाळला.
जॉबला जायचं आहे आता. इथून वाजलेत 3:15 झालेत आणि माझी सेकंड आहे, 6ची ड्युटी आहे. बघू आता काय होत आहे, जायला भेटतंय की नाही. नाही भेटलं तर मग असंच की घरावर कागद बिगद टाकून घेऊ. जर गेलो फटाफट तयार केली तर मग जॉबला येईन. परत खाडा बिडा झाला तर परत अजून थोडा पेमेंटचा इश्यू होतो मग. आता बघूया घरी जाऊन काय होत आहे. जाऊ लवकरच घरी, घरी जाऊया, जेवूया बिवूया, भूक लागली आहे मजबूत. 3 वाजले आहेत. बघूया यायला भेटतंय का आपल्याला. तर ॲक्च्युली घरावर कागद बिगद टाकून झाला आहे. व्हिडिओ नाही केला कारण का मामा होता, मामाला जास्त व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, परत बडबडतो, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही शूट केला मी. तर आणि कागद टाकायची पण भरपूर काय होती, पाऊस पडत होता त्याच्यामुळे. आणि व्हिडिओ करता करता कागद टाकून होणार नाही आपला, तर मी पूर्ण कागद टाकला आहे मस्तपैकी. तो बघा पूर्ण घरं येल्लो येल्लो जसं पूर्ण घरावर कागद गेला आहे. आणि पाठचा तो कागद दाखवतो. आणि हा पाठचा कागद पूर्ण असा टाकून घेतला आहे त्याच्यावर, एकदम ओके झाला आहे. तर हे सगळं पूर्ण ओके झालं आहे, कारण का आता पावसाचे टेन्शन नाही, घरावर कागद टाकून घेतलं आहे. आणि बघू शकतो पाऊस लागला रात्रीच मजबूत. हा बघा मध्येच ट्रक बसला आहे, याची चाकं पूर्ण खाली गेली ती. मी थोडा लेट गेला यायला, पण त्यांनी काढलं आहे ट्रक आला आता. बघू शकता पाठचा बघा क्रेनवाला त्याला उचलतोय. ती तो पाठची दोन्ही पण चाकं खाली गेली होती, त्या खड्ड्यात गेली ती साईडच्या. कधीपासून सगळं ट्रॅफिक काढलंय, काढतंय बघा. कुठून आला तर काय माहिती हा ट्रक, पूर्ण मोठं कंटेनर आहे आणि तो मारता आला नसता, केवढं मोठं आहे. उचलला बघा, उचलला पूर्ण पाठून उचललाय, साईडला घेतोय.
अरे भोसडी गे,
वरती परत टच होतोय झाडाला एकतर. अरे काय माहिती, आडच जाम झालाय तो, आडच फसला.
तो तिकडं कुठे नाही अजून? हा.
अहो ट्रकला एवढा मोठा टर्न जमणार आहे काय?
फायनली बाहेर पडला आणि चालवलं ड्रायव्हर साईडला घेतोय. तो ॲक्च्युली काय काय म्हणतात, मॅपवर आला होता, मॅप चुकीच्या दिशेने घेऊन आला आणि आता काढतोय बिचारा. बघू शकता किती पब्लिक अडलं होतं. त्या साईडला तर पूर्ण ट्रॅफिक लागलं आहे, आमच्या साईडला पण ट्रॅफिक आहे. जाम बेकार. तर मी ॲक्च्युली गेलो होतो बहिणीला सोडायला आणि डंपर पूर्ण फसला होता एका ह्याच्यामध्ये, खड्ड्यामध्ये पूर्ण गेला होता. तर त्याला वरती काढलं मी आणि आता मी जस्ट घरी आलो आहे. आणि व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. टाटा, बाय बाय, चला.